घरी एकच आणला.
हा, नमस्कार दादा.
नमस्कार.
या ठिकाणी आपण बघत आहोत की हा एक काळा घोडा आहे आणि या घोड्यांच्या मालकाशी आपण बातचीत करूयात, घोड्याविषयी माहिती जाणून घेऊयात. काय नाव दादा आपलं?
माझं बाबा गोरे.
बाबा गोरे. कुठून आलात आपण? इथूनच?
एकुरका.
एकुरका. तर काय ह्या कुठल्या जातीचा घोडा आहे हा?
हे आपल्या मित्राचा घोडा आहे, सलीमभाईचा गोपाळवाडीचा घोडा आहे.
गोपाळवाडीचा.
हा.
सलीमभाईचा घोडा आहे.
हा.
काय वैशिष्ट्य बरं ह्या घोड्याचं?
घोडा मारवाड जातीचा आहे.
हा, मारवाड जातीचा.
हा, मारवाड जातीमध्ये कानकनोटीला एकदम चांगला आहे घोडा.
हा.
आणि हातापायाला फेस ही एकदम चांगल्या प्रकारचा आहे त्याला.
आता हा जो घोडा या ठिकाणी दिसतोय त्याचं वय किती आहे बरं आता ह्या घोड्याचं?
या घोड्याचं वय सरासरी 3.5 ते 4 वर्ष वय आहे.
3.5-4 वर्षाचं वय आहे. आणि हा कधीपासून त्यांच्याकडे सांभाळण्यासाठी आहे त्यांच्याकडे?
हा, त्यांनी लहानपणी पिल्लू असताना घेतलेला होता.
हा.
एक 7-8 महिन्याचा पिल्लू असताना घेतलेला होता.
7-8 महिन्याचा घेतला होता. आणि आता ह्या इतर बाजूला जे दुसरे घोडे आहेत हे पण तुमच्या संबंधित आहेत का?
हो, संबंधित घोडे आहेत सगळे.
पण त्या घोड्यामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक वाटला बरं तुम्हाला?
हे घोडा मारवाड लाईन मध्ये आहे आणि फेस ह्या घोड्याचा चांगला आहे.
हा हा,
हातपाय सौंदर्य त्याचं, ऍक्टिव्हपणा भरपूर चांगला आहे.
हो, दिसायला खूप सुंदर आहे, ऍक्टिव्ह आहे तो, चकाकी आहे त्याच्या चेहऱ्यावरती, त्याच्या पाठीवरती चांगली, पायावरती पांढरा आहे त्याच्या आणि उंच आहे भरपूर सारा.
दोन पाय पांढरे आहेत पाठीमाग. मालक आले बा.
हा, नमस्कार. काय नाव आपलं?
सलीम तांबोळी.
सलीम तांबोळे. आपण या घोड्याचे मालक आहात.
हो.
काय घोडा कधीपासून पाळण्याचा छंद आहे तुम्हाला? घोडे पाळण्याचा छंद
आम्हाला 4 वर्षापासून घोड्याचा छंद आहे. 4 वर्ष झालं घोडा.
4 वर्षापासून.
हो.
पूर्वी घरामध्ये कधी आजोबा पंजोबा कोणी घोडा पाळायचे का?
नाही.
मग का बरं तुम्हाला कसं काय वाटलं आपण घोडे पाळावे?
छंद लागला घोड्याचा जरा थोडा. घोडा बी आम्हाला चांगला भेटला.
हा, हा घोडा जो तुम्ही खरेदी केलेला आहे हा अत्यंत छोटा पिल्लू होता तेव्हा खरेदी केला असं तुमच्या सहकारी गोरे यांनी सांगितलं, तर काय सांगाल त्याच्याविषयी?
11 महिन्याचा पिल्लू आणला होता. 11 महिन्याचा पिल्लू होता त्यावेळेस आणला होता आम्ही.
हा, 11 महिन्याचं पिल्लू असताना खरेदी केला. आणि कुठल्या बाजारातून खरेदी केला आपण बघा?
माळेगाव.
माळेगाव. तर काय तुम्हाला विशेष काय आवडतं ह्या घोड्यामध्ये, काय आवडीचं वाटतं तुम्हाला?
त्या घोड्यामध्ये असं गुणधर्म आहे की काही असा म्हणजे त्याला जे बी आयटम आपण म्हणतात त्याला जे माणसाला जे कळत नाही ते घोडा करून दाखवले आयटम.
हा, मग काय काय कला करायला होता त्याला?
हो. उजवा पाय म्हणलं तर उजवा पाय लावतो ते.
हा,
कान दाव म्हणलं तर कान दाखवतोय.
होय,
वाकून सलाम कर म्हणलं वाकून सलाम करतोय. वरी पाय करून म्हणलं वरी पाय करून, मागचा पाय दाव म्हणलं मागचा पाय धावतोय.
हा,
त्याला जे आपण ॲटम म्हणतात ते ॲटम करून दाखवतो.
हे कोण शिकवतं ह्याला एवढ्या दिवसापासून?
आपण शिकतोय.
तुम्ही शिकवताय. आणि मग आता या घोड्याला तुम्ही आतापर्यंत कुठल्या कुठल्या प्रदर्शनामध्ये घेऊन गेलेला?
पहिलंच प्रदर्शन आहे.
पहिलं प्रदर्शन आहे आणि पहिल्या प्रदर्शनामध्ये सगळ्या लोकांचं लक्ष ह्या घोड्याने केंद्रित केलेलं आहे. तर काय ह्या घोड्याला काय मागणी वगैरे असेल लोकांकडून मग बरीचशी?
मागणी असेल ना.
मागणी असेल ना. काय आता तुम्हाला काय वाटतं, हा घोडा किती किमतीचा असेल असं वाटतं?
त्याची किंमत करणार नाही, त्याला विकणारच
तो किंमत करणं म्हणजे करता येणार नाही, अमूल्य अशी किंमत आहे त्याची, पण तरी सुद्धा तुम्हाला कोणीतरी मागणार ह्याला, त्यावेळी तुम्ही देणार नाहीत.
करता येणार. अमूल्य अशी मागितला तरी पण आपल्याला द्यायचा नाही.
फक्त हा घोडा या ठिकाणी दाखवण्यासाठी तुम्ही आणलेला आहे. ह्याची दररोजची निगा व्यवस्थापन, त्याला खायला खाद्य वगैरे कसं असतं तुमचं नियोजन मग?
त्याची नेगा आपण स्वतःच करतो सगळं, म्हणजे खाणं, दररोज खरारा करणं.
हा, त्याचं स्वतः बघताय. मग काय खाद्य कसं देता त्याला दिवसभर, काय काय खायला देताय?
दिवसभर त्याला आता सध्या म्हणजे कडब्याची कुट्टी आहे, गव्हाचा भुसा आहे.
होय. मग काय दिवसभरात एकंदरीत खर्च काय येतो त्याला सांभाळण्याचा?
त्याला दिवसभराचा एकंदरीत खर्च तरी पण एक 300 रुपये येतो की.
हा, 300 रुपयापर्यंत येतो.
300 रुपये खर्च येतो त्याला.
आणि मग हा जो 300 रुपयापर्यंत येणारा खर्च आहे, म्हणजे हा खर्च जर वार्षिक पाहिला आपण तो बराचसा लांब जाणार आहे.
लांब
मग त्यापासून काय उत्पन्न काय करता का, काय कला वगैरे त्याच्या काय?
उत्पन्नाचं पण ती आश्वास असा आहे, ते उत्पन्नाचा विचार नाही आम्हाला, एक त्याचा नाद आहे म्हणून त्या छंद आहे म्हणून आम्ही त्याचा सांभाळ करतो.
हा, एक छंद आहे तुम्हाला सांभाळण्याचा. बरं बरं. महाराष्ट्रातील प्रेक्षक जे घोडेप्रेमी आहेत हे तुमचा हा घोडा पाहत आहेत आणि त्यांच्यासाठी तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर एकदा सांगा तुम्ही.
सलीम बादशाह तांबोळी, राहणार गोपाळवाडी, तालुका जिल्हा धाराशिव.
हां, मोबाईल नंबर आपला?
9527951023.
9527951023. काय एक दोन ॲक्टिव्हिटीज ह्याला करायला हवा बरं, तुम्ही सांगा बरं थोडंसं काहीतरी करायला. काय नाव दिलं दादा या घोड्याला?
त्याचं नाव बादल आहे.
हा, बादल.
बादल बादल.
बादल घोडा.
बस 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 बेटा, रुक, बस बस बस, ए आराम से, आराम से, ए आराम से, आराम से, उठ के सलाम करो बेटा. बस बस बेटा, बस बस, ए रोक, मस्ती नहीं करने का, आराम से, आराम से.
अरे
अभी झुक के सलाम करने का, झुक के, झुक के, ए झुक के सलाम करने का, झुक के बेटा, बस आराम से, आराम से, गुस्सा नहीं करने का, बस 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 बस. सीधा पैर बताओ बेटा, सीधा पैर बताओ, सीधा पैर बताओ, बताता है, शाबाश शाबाश. कान हिला के बता बेटा, ए मस्ती नहीं करने का बेटा, वो बस, कान हिला के बता, कान बता, कान, बस. मुंडी से बुलाता है क्या? मुंडी से बोला, मुंडी से, ए मुंडी वो नहीं करने का, मुंडी मुंडी से बोला बेटा, आ बोल, आ बोल, आ बोल, बोल, ए रुक रुक, बस बस. पिछला सीधा पैर बता बेटा, पिछला पिछला उठा के बता, रुक, पिछला बता बेटा, ए ए बस बस, पिछला पिछला पैर उठा बेटा, पिछला हो नहीं, पिछला बता, पिछला उठा, शाबाश. अब एक बार, शाबाश, अब एक बार उठ के सलाम करो, बस आराम से, अभी एक बार,
ओके.
आराम से बोलो, आराम से, बस.
ओके, thank you दादा. तर हे होते सलीम भाई, एक सलीम भाई ना?
हां सर.
एकूर का?
नाही, गोपाळवाडी.
गोपाळवाडी आहे, धाराशिव जिल्हा.
धाराशिव.
तर त्यांनी हा त्यांचा लाडका बादल गेल्या 4-4.5 वर्षापासून या ठिकाणी सांभाळलेला आहे आणि हा लाडका त्यांचा बादल जो आहे तो घरातल्या एकूण कुटुंबातील सदस्याप्रमाणे त्यांनी जोपासलेला आहे.
चुप, बस.
अगदी त्याला ते किमतीचं जर बोललं तर ते किंमत सांगत नाहीत, कारण हा विकायचाच नाही असं बोलतात ते. आमच्या कुटुंबातल्या सदस्याप्रमाणे आम्ही याची जोपासना करतोय आणि आम्हाला छंद आहे म्हणून हा घोडा सांभाळला आहे असं त्यांनी सांगितलंय. त्यांचा हा लाडका बादल बघितलं या ठिकाणी कशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करून दाखवतोय. त्यांनी त्याला इशारा दिला आणि त्यानुसार त्यांनी ते करून दाखवलेलं आहे. ठीक आहे दादा, धन्यवाद. असं घोडा आहे ना? या की.
News 1 Maharashtra.